नमस्कार मंडळी, मी इंदुबाई.
छान अशी मस्त देवपूजा झाली आहे.
माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, आजची मस्त अशी देवपूजा झाली आहे.
हे बघा, मस्त अशी देवपूजा.
सकाळ सकाळची, सकाळचं उठून फारसं काम करून मग मस्त नंबर एकची देवपूजा करून बघा आता हे अशी देवपूजा झाली.
चला तर मग आपल्या रुटीनला सुरुवात करूया. जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
मी अशी देवपूजा करते. कसं जागा कमी असल्यामुळं सगळं तिकडं इकडं होत असते. मग चला तर मग आपल्या रोजच्या रुटीनला चालू करू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज नाश्त्यासाठी इडली बनवलं आहे. या इडली खायला मस्त अशी इडल्या झाल्या, तर मऊ लुसलुशीत इडली केलं आहे आणि कसं खोबऱ्याची चटणीच केलं आहे. सकाळ घाई असते ना, मुलांना डब्याला द्यायची, ऑफिसला जाणाऱ्यांची घाई असते, त्याच्यामुळं सांबार काय नाही केलं, या चटणी केलं. इडलीसोबत चटणी करून चटणीवरच भागवलं आहे.
या मस्त गरमागरम खमंग असा नाश्ता करायला इडलीचा.
आता काय करणार म्हणलं, चला घाई घाई तर जे आहे ते करूया म्हणून भागवलं आहे.
जोरदार इडली झाली आहे मस्त,
तसंच मस्त असे झाले तर खायला नंबर एक.
बघू शकता तुम्ही,
या खाण्यासाठी तयार आहे ती.
मऊ असं झाले,
बघू शकता हे कसं अगदी लुसलुशीत मऊ कापसासारखे झाले ती, एकच नंबर आहे.
छानशी इडली.
मस्त असं भन्नाट इडली झाली आपली, साऊथ इंडियनची इडली झाल्यासारखं, उडुपीवाल्याची इडली जशी त्या असती का तशी इडली झाली आहे.
या खायला.
एक नंबर खायला, खाण्याजोगी मस्त असं आहे आता खायला. तुम्ही पण खायला या. आणि कसं आहे, सगळं खाऊन करून झाल्यावर कसं रोजचं रुटीन आपलं, कपडे धुवायचे, वाळू घालायचे, काढायचे, असे हे काम लागलेलं राहत असते. आणि आता कसं पावसाळा दिवस असल्यामुळं लवकर काय कपडे वाळत नाही ती, आणि लवकर काम करावं म्हटलं तरी आमची तनिष्का काय करू देत नाही. मधी मधी येते तनिष्का, रडारडी करते, आरडाओरडी करते. मग केलेलं काम ते सुद्धा तिनं नीट ठेवत नाही, अस्ताव्यस्त करून टाकते कामं. त्याच्यामुळं मग तिनं जेव्हा झोपल त्यावेळेस तेव्हा काम करून घ्यावं लागते. गडबड गडबड करून काम करावं लागते, नाहीतर तनिष्का आणि उठली की काय करू देत नाही, काय नाही. हात धरती तनिष्का, रडते. तनिष्काची मम्मी ऑफिसला जाते, मग तिला पण ऑफिसहून आले की थकवा येते, काम करायला नको वाटते, बसल्याला उठायला नको वाटते, कंटाळा येते, एवढं तिला बोर होते, जीवावर येते. मग आता काय करणार म्हणलं, मग सगळे धुतलेले कपडे होते ते दोरीवरले काढले, खाली काढून ठेवून घेतले. मग दुसरे धुतलेले कपडे दोरीवर टाकले. टाकून चला तर म्हणलं मग आता घडी करून घ्यावं. घडी करून घेऊन घडी घालून ठेवले. मग आता हे कसं तुळशीचं रोप होतं अगोदरचं, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले, ते गावाकडे गेल्यावर वाळून गेलं होतं ना. मग गावाकडे गेल्यावर वाळून गेल्यामुळं दुसरा रोप आणून तुळशीचं लावलं होतं. मग आता इथं पावसाळ्या दिवसात कपडे बिपडे वाळू घालताना करताना पाणी बिनी वर गळतंय करतंय. आता पाणी गळून कपड्याचं, म्हणून मी काय केले, हे अलीकडं पलीकडले जे आहेत कोंडे आहेत ते अलीकडे घेतले. मग हे अलीकडले आपली तुळशीची कोंडी पलीकडे ठेवा म्हणून मी ते करायला गेले. तिथलं तो दिवा बिवा सगळं साईडला काढून ठेवले. सगळं काढून ठेवून हे बघा, असं बघू शकता मस्त असं मी तिथली तुळस उचलून असं खाली टूलवर ठेवले. टूलवर ठेवून मग बाकीचं पलीकडचे जे आता ही आपली रोजची पूजेची तुळस सोडून दोन चार दुसरे रोपं होते, ते सुद्धा वाळून गेले ते सगळे. काय झाले काय माहिती नाही. नंतर तुळस कधी वाळत नाही काही नाही, तुळस वाळून गेली आहे. सगळे तुळशीचे काड्या बिड्या सगळे वाळून असं होऊन उभारले होते. मग आता काय करणार, ते काड्या सगळे काढून टाकलं. काढून टाकून मग आता हे बी आणि कसं पाणी बिनी पडू नये करू नये, कपड्याचं पाणी पडल्याला चांगलं नसते ना. मग आता कपड्याचं पाणी पडल्याला तसं कसं करायचं तुळशीला, म्हणून ते तुळशीचं कुंडी अलीकडे पलीकड पलीकडे अलीकडे ठेवले. ठेवून आणि मनी प्लॅन बी कसं झाडावर तिकडं इकडं सगळं भिंतीला खेटून जाऊन भिंतीला मुळ्या सुटून वाकडं तिकडं चाललं होतं बाहेर. मग म्हणलं बाहेर जाण्यापेक्षा इकडं काढून वरती घ्यावं, त्याला दोरी बांधून वर एखाद्या खिळ्याला अडकावून द्यावं. म्हणून मी काय केलं, ते खाली गेल पडलेलं होतं, मग त्यालाच तो बांधलेली होती दोरी, ते दोरी सोडून घेतलं. दोरी सोडून घेऊन असं करून ह्या पद्धतीनं असं मी वरती मनी प्लॅनला बांधून सोडून दिले. कसं सगळं नीटनेटकं केलं तरीच राहते, नाही तर काय तिकडं इकडं इकडं तिकडं पडापडी होतं आहे. आणि असो चला, हे कसं आता पावसाचं पाणी पिणी मग पाऊस येते, परंतु कसं आहे, हे गॅलरीतले जे झाडं आहेत ना, त्या झाडाला पाणी वरून घालावंच लागते. तिथं पाऊस पडत नाही, पाणी लागत नाही त्याला. म्हणून मी काय केले, चला तर म्हणलं आता आपण पाणी घालून घ्यावं वरलं, म्हणून आता मी पाईप लावले. पाईप लावून थोडंसं पाणी घालावं म्हणून झाडाला पाणी पण घातले. माझं ते काम पण तेवढं करून घेतले. मग काम झाल्याच्या नंतर सगळं पाईप फीप गोळा करून ठेवलं, हात बीत धुतले. तोपर्यंत माझी तनिष्का झोपली होती. तनिष्का नाही तर आल्यावर काही करू देत नाही. म्हणलं चला करावं आपलं काम बीम करून घ्यावं का मग, म्हणून म्हणलं. मग आजचा ब्लॉग कसा वाटला का नाही मला कमेंट करून सांगा. धन्यवाद. हे बघा, बघू शकता तुम्ही.